एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील शिवसेनेचे उमेदवार आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रचाराचा धडाका जोरात सुरू असून गाव बैठका, मतदारांच्या भेटीगाठी, कॉर्नर सभांद्वारे ते मतदारसंघ पिंजून काढत आहेत. याच अनुषंगाने बुधवार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाड विधानसभा क्षेत्रातील युवा सेनेचा मेळावा युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील पिंपळदरी येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात अभूतपूर्व अशी हजारोंच्या संख्येने युवा सैनिकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. याप्रसंगी युवासेना दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख विपुल उभारे, संपर्क प्रमुख राकेश मोरे, अजित देशमुख, युवासेना विधानसभा समन्वयक इम्रान पठाण, पोलादपूर तालुका युवासेना प्रमुख संजय कळंबे, उपतालुका प्रमुख प्रसाद साने, विक्रम भिलारे, सिद्धेश शेठ, विनायक दीक्षित यासह महाड, पोलादपूर व माणगाव तालुक्यातील युवा सैनिक उपस्थित होते.
बदलायचं असं करून चालणार नाही. त्याची पूर्वतयारी तुम्हाला वीस तारखेला ही करावीच लागेल. जो मेहनत घेईल तो गुलाल उधळायला येईल, जो मेहनत घेणार नाही तो गुलाल उधळायला येऊ शकत नाही. लक्षात ठेवा, आम्हाला दिखाऊपणा नको. प्रॉपर चॅनलनी ग्रासरूटला जाऊन काम करायचं आहे. युवा फळीवरती फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या वडिलांना, तुमच्या आजीला, तुमच्या आजोबाला, तुमच्या नातेवाईकांना तुम्ही हे सगळं सांगू शकता की आपल्या आमदारांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं. काही योजना आपण आणल्या, काही विकास कामं केली. सामान्य लोकांना त्याची कल्पना नसते की हे रस्ता कोणी केला, हा सभामंडप कोणी आणला, हे मंदिराचं काम कोणी केलं, ही पाण्याची योजना कोणी आणली, हे स्मशानभूमीचं काम कोणी केलं, अंतर्गत रस्ता कोणी केला, आणि मग एसटीला अर्ध तिकीट कोणी दिलं, महिलांना लेक लाडली लखपती, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुलींना मोफत शिक्षण, तीन गॅस सिलेंडर, या योजना तुम्ही घराघरापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. महिलांनी महिलांचं काम अत्यंत चोख केलेलं आहे. महिलांनी ज्या काय सभा घेतल्या, गाव वाडी वस्ती एकही त्यांनी सोडलेली नाही आहे. तुम्ही किती ठिकाणी पोहोचला ते तुम्ही आत्मचिंतन करा. नाहीतर ढाकलाटीवर येत आहे, मारलं जात आहे, त्याच्यापेक्षा प्रत्येकाने आपलं गाव सांभाळा, आपली वाडी सांभाळा. काय करायची आवश्यकता नाही, मोठ्या पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. जर तुम्ही गाव वाड्या वस्त्या आपापल्या ग्रामपंचायती जर सांभाळल्या.
तर तुम्हाला इतर कोणाच्या पुढाऱ्याची आवश्यकता लागणार नाहीये. आम्ही बाजारात फिरतो आणि आमच्या गावामध्ये दुसरे घुसताय, हिंमत नाही तुमच्या आमदाराला हरवण्याची कोणाची. पण नियोजनबद्ध, तुम्ही नियोजनबद्ध जर काम केलं तर नाही तर नुसत्या टाळ्या वाजून उपयोग नाही. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, काम चांगलं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, युवा पिढी चांगली काम करते. पण आता शेवटचे सहा दिवस, शेवटचे सहा दिवस राहिलेले आहेत. या सहा दिवसामध्ये खरोखरच जिथे तुम्हाला कोणाला बोलवलं जाईल तिथंच तुम्ही यायचं. वारेमा कुठेही फिरू नका. आता तुम्ही फक्त आपल्या गावामध्ये थांबा. काय हिंमत लागली कोणाची गावामध्ये यायची ते आपण बघू. जर आपण एवढी कामं केली, एवढ्या लाभाच्या योजना दिल्या, प्रत्येकाला आपण मदत करतो, मग सांगा काय पाहिजे. आत्ता ज्या आता पाच सहा कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये पोरा यांचं आपण आता परमनंटचं काम करतो, त्या पाच सहा दिवसात पुढे येतो. त्यानंतर जी काय थर्ड पार्टी आहे त्या थर्ड पार्टीची नंतर आपलं फोर्थ पार्टी झाली तर तिथं पण आपण तिथला निकाल करून टाकू त्या थर्ड पार्टीचा. आणि दोन तीन अजून मोठे ग्रुप आणण्याचा आमचा प्लॅनिंग आहे. ज्या बंद पडलेल्या कंपन्या त्या ताब्यात घेऊन तिथं आता बिर्ला कंपनी जशी इथे मोठी तसे दोन तीन प्लॅन अजून मोठे आणू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.